नमस्कार मित्रांनो, ranjit nimbalkar sir bailgada क्षेत्रातील दिलदार माणूस. खरं तर आज त्यांचा दशक्रिया विधी होता, पण मन हे कुठं मानायला तयारच नाही की आज सरांना आपल्यामधून जाऊन 10 दिवस पूर्ण झालेत. असं कुठंतरी वाटतंय की पुन्हा एखादं मैदान भरेल, तिथं sarja असेल, सुंदर असेल, त्याची ती हिंद केसरी sarja लिहिलेली पिकअप तिथं उभी असेल आणि त्याच्या शेजारीच ती थार उभी असेल 8500 आणि त्यातून सर बाहेर निघतील. खरं तर ही गोष्ट आता अशक्य आहे. आज त्यांच्या दशक्रिया विधीच्या वेळी तिथं नवम हिंद केसरी bakasur सुद्धा पाहायला मिळाला. खरं तर खूप बरं वाटलं. ज्या bakasurपासून सरांनी हा bailgada क्षेत्रातील प्रवास सुरू केला, आज त्यांच्या दशक्रिया विधीच्या वेळी तिथं bakasur होता, sarja होता, भरपूर त्यांची जी मित्रमंडळी असतील अशी तिथं उपस्थित दिसत होते. पण आज bakasurला बघितल्यानंतर खरंच खूप बरं वाटलं की आज sarja आणि bakasur आज एकत्र पाहायला मिळाले. आणि नक्कीच एक आपण म्हणतो ना की कुठल्या तरी पुढच्या लवकरच येणाऱ्या मैदानामध्ये sarja आणि bakasur एकत्र पळताना सुद्धा आपल्याला बघायला आवडतील. कारण का की जी घडलेली घटना होती त्यानंतर जेव्हाही मैदान भरेल, मग आता कोणतंही मैदान असेल, त्या मैदानामध्ये जर एकत्र sarja आणि bakasur एकत्र पळाले तर नक्कीच एक सरांना एक मनापासून एक अजून एक श्रद्धांजली दिली असं वाटेल आपल्याला. कारण सरांचं म्हणजे एक म्हणतात ना की आवडता बैल होता bakasur. प्रत्येक त्यांच्या व्हिडिओमध्ये माध्यमातून असेल किंवा कुठे मैदानात असेल, ते bakasurला आवर्जून त्याबद्दल बोलायचे किंवा आवर्जून त्यांच्या संबंधित व्हिडिओ असायचे. त्यांचा सुरुवातीचा प्रवासच bakasurपासून सुरू झाला होता. अशा कित्येक व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितले की त्यांचा जो प्रवास होता तो एक पॅम्पलेट वाटण्यापासून आणि bakasurला बघण्यापासून सुरू झालेला असतो. मग sarja असेल, सुंदर असेल, त्यांच्या दावणीला येण्यापर्यंतचा हा प्रवास होता. खरं तर sarja आणि bakasur एकत्र पळावी अशी खूप bailgada शौकीनांची इच्छा असतेच असते दरवेळी. म्हणजे खूप जणांना असं वाटतं, म्हणजे जेव्हा जेव्हा मोठी मैदानं होतात तिथं असं वाटतं की sarja आणि bakasur एकत्र पळावी. बघू, आज ती एकत्र या विधीला आले. खरं तर असं नाही व्हायला पाहिजे होतं, कुठेतरी चांगल्या मैदानात आपल्याला एकत्र बघायला मिळालं असते तर अजून आनंद झाला असता. पण जी गोष्ट झाली त्याला आपण काहीही करू शकत नाही. पण एक खूप बरं वाटलं की आज bakasur या विधीला तरी सरांच्या त्या विधीच्या वेळी तिथं उपस्थित होता. बघूया आता लवकरच चांगली मैदानं सुरू होतील. खरं तर पाऊसकाळ सुरू झाला, इथून पुढं जे मैदान असतील, एकतर बिनजोडचे असेल किंवा क्वचित एखादं मैदान मोठं भरेल जिथं पाऊस नसेल. पण सकाळपासून बऱ्यापैकी पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे आता नक्कीच मैदान आता माळशिरसचं मोठं मैदान येईल मला वाटतं या बेंद्रानंतर असतं ते, त्यानंतर अजून एक दोन मोरगावचं एक मैदान असेल, अशी मैदानं कंटिन्यू असतीलच असतील, हरकत नाही. पण आज सरांना मनापासून असं वाटतं की एक भावपूर्ण श्रद्धांजली देऊन इथून पुढं हा bailgada क्षेत्रातील प्रवास एक चांगला प्रवास म्हणून ओळखला जावा. इथून पुढं कोणत्याही bailgada क्षेत्रामध्ये अशी घटना घडू नये की जी एक कलंकृत होऊन जावी, जशी ही घडली आणि सरांना आपला जीव गमवावा लागला, असं फक्त कधीच होऊ नये, तरच ती सरांना खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली असू शकते. बरोबर ना? तुमचं काय मत आहे? कमेंट करून सांगा. राम राम.